नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचे नवीन पोलीस भरती संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न आहेत की नेमकी नवीन पोलीस भरतीला सुरुवात कधी होणार आहेत, फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल आणि महिलांचेसुद्धा मला मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आलेले आहेत. आणि या भरतीमध्ये नवीन पोलीस भरतीची तयारी करणारे खूप सारे मोठ्या प्रमाणामध्ये नवीन मुले आलेले आहेत, तर त्यांचेही खूप सारे प्रश्न आहेत. तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की ग्राउंडची सुरुवात कधी होईल, पोलीस भरतीचं जी प्रक्रिया आहे तर त्याला सुरुवात झालेली आहे की होणार आहेत अजून, तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि पोलीस भरती संदर्भात खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये माहिती पण समोर आलेली आहेत की नेमकी ही भरती प्रक्रियेला सुरुवात कधी होणार आहेत, तर त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. सर्वात पहिले आपण बघूयात तर नवीन पोलीस भरतीला सुरुवात कधी होणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला एक गोष्ट मी इथे क्लिअर करतो की नवीन पोलीस भरतीच्या प्रक्रियेला जे सुरुवात झालेले आहेत आणि काही मुलं म्हणतील तर हे खरं आहेत का, तर माहिती जी समोर येते की पोलीस भरती संदर्भात जे जे आतून जे प्रक्रिया आहेत तिला सुरुवात झालेली आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी मग फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर फॉर्म भरण्याची सुरुवात आता ही माहिती बघितल्यानुसार तर असं वाटतं की जुलै महिन्यामध्ये जे लास्ट आठवड्यामध्ये पोलीस भरतीची प्रक्रियेला सुरुवात व्हायला पाहिजेत. आणि तुमच्यापैकी भरपूर मुले म्हणतील की सप्टेंबरमध्ये जे सुरुवात होणार, तर सप्टेंबरमध्येच आपली सुरुवात होईल, फक्त तितके ग्राउंडला सुरुवात होणार आहेत. तर ग्राउंडला जर सप्टेंबरमध्ये हे सुरुवात झाली आहे तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जे आपल्या ग्राउंडला सुरुवात होईल आणि त्याच्यापूर्वीच जे एक ते दीड महिना आपल्याला फॉर्म भरण्यास लागेल. तर त्याच्यामुळे जे आपलं जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये जे फॉर्म भरण्यास चालेल आणि त्याच्यानंतर जे आपली पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होईल. तर काय मुलांचं म्हणणं आहे तर सप्टेंबर असं सप्टेंबरमध्येच होईल, सप्टे सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच आपले भरती होणार आहेत, पण त्याला जे सुरुवातीला एक ते दीड महिना आपल्याला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास लागेल. आणि याच्या संदर्भात जे जे कॉन्फरन्स जे आहेत त्यांचे झालेले आहेत, म्हणजे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांची काही दिवसांपूर्वी याच्या संदर्भात पोलीस भरती संदर्भात जे नियोजनासंदर्भातसुद्धा यांची मीटिंग झालेली आहे. तर त्याच्यानुसार जरी आपण बघितलं तर पोलीस भरतीच्या प्रक्रियेला जे आता सुरुवात झालेली आहेत आणि रिक्त जागेचा अहवाल पण आलेला आहे. काही जिल्ह्यांचा तुमच्यापर्यंत आलेला नसेल तर त्याच्या संदर्भात मी नक्कीच तुम्हाला त्याचे जे पी डी एफ्स आहेत ते मी तुम्हाला टेलिग्रामवरती टाकेल. आणि या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नवीन पोलीस भरती करणारे मुले जे आलेले आहेत आणि त्यांना जे नवीन पोलीस भरती संदर्भात जे काही गोष्टींची माहिती नाहीत की त्यांच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे की कट ऑफ किती लागतो आणि ग्राउंडचा मेरिट किती जाते, फायनल मेरिट किती जाते. तर त्याच्या संदर्भात जे तुमचे प्रश्न आहेत तर मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की जे मुलं तयारीला लागलेले नाहीत तर त्यांनी तयारीला सुरुवात करायला पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपली पोलीस भरती होईल. तसे त्याच्या संदर्भात अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल.